ची बाळभरणी आणि ऊसाची मोठी भरणी नक्की किती गॅप पाहिजे? ऊसाच्या बाळभरणीत आणि मोठ्या भरणीत कमीत कमी एक महिन्याचा गॅप हा पाहिजेच आणि दोन्ही वेळेला रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं ही टाकलीच पाहिजे. बाळभरणी ही साडेतीन महिने झाल्याशिवाय अजिबात ऊसाला करायची नाही. त्याच्या आधी जर बाळभरणी केली तर लहान कोंबाच्या आत माती जाऊन आलेले कोंब जळणार, म्हणजे तुमचा खर्च वाया जाणार. त्यापेक्षा साडेतीन महिन्यानंतरच बाळभरणी आणि साडेचार महिन्यानंतरच ऊसाची मोठी भरणी करायची. आता ह्या दोन्ही भरणींच्या वेळेला जी काही रासायनिक खतं टाकायची आहेत त्याची माहिती हवी असेल तर URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनेलवरती आमचे व्हिडिओ पहा किंवा आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी आपले ऊस फोटो पाठवा. फ्रीमध्ये खतांविषयी माहिती आपल्याला आम्ही पुरवू. नमस्ते.